नमस्कार, आपलं स्वागत आहे. अखेर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने आणि त्यांच्या मित्रपक्षाने आझाद मैदानामध्ये धडक दिली. नारा एकच, लोकशाही वाचवा, संविधान वाचवा. आपल्यासोबत आहेत वरळीचे आमदार, आज ते विधान परिषदेवर आहेत, सुनील शिंदे सर. एक सर्वसामान्य तळागाळातील शिवसैनिक बाळासाहेबांच्या कृपेने उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली वरळीकरांचं नेतृत्व करतो आणि आज दक्षिण मुंबईमध्ये त्यांचं प्रस्थ वाढत चाललेले आहेत. या मोर्चात ते एक सामान्य शिवसैनिक म्हणून सहभागी आहेत. एक आमदार असून आमदारकीचा आप, राब आणि रुबाब काही नाही. हे सगळे शिवसैनिक जर तुम्ही पाहिलेत, नाशिकहून आले जिल्हा प्रमुख साहेब आहेत, शहर प्रमुख साहेब आहेत, त्यांच्यासोबत ते उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. सुनील सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. एक आमदार म्हणून आजच्या मोर्चामध्ये तुम्ही सहभागी झालात, पण आमदाराचं वलय, ती आमदार पदाची झूल ती काही दिसत नाही. सर्वसामान्य शिवसैनिकांसोबत आहात तुम्ही. नेमकं जुने पूर्वीचे दिवस आठवतात का आणि आजच्या मोर्चाची धडक सरकारला किती महागात पडेल असं तुम्हाला वाटतं?
मुळातच आम्ही सगळे हे ओरिजिनल शिवसैनिक आहोत. आम्ही आमदार हो, नगरसेवक हो, खासदार हो, पण आमच्यातलं शिवसैनिक कधी थंड बसत नाही. आम्ही जिथे जातो पहिल्यांदा तिथे आमच्यातलं शिवसैनिक दिसेल, नंतर जे पद असेल ते दिसेल. आजचा हा मोर्चा हा केवळ हा मुंबईकरांचा नाही, तर या देशातील संपूर्ण जनतेची ही एक तीव्र अशी भावना आहे. जनते संपूर्ण देशातील जनतेचा हा एक रोष हा खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्रातल्या मुंबईकरांनी दाखवून दिला आहे, जो निवडणूक आयोग आज सत्ताधारी पक्षाचं लांगून चालन करत आहे. आमच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांनी, माननीय शरद पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, आदित्य साहेब असतील, शेतकरी कामगार पक्ष असतील, इतर डावे पक्ष, सगळ्यांनी एकत्र येऊन मागच्या निवडणुकीमध्ये कशी दुबारा निवड मतं नोंदली गेली, मागच्या निवडणुकीमध्ये किती बोगस मतदान तुम्ही त्या ठिकाणी आणलात आणि ते सगळं मतदान कसं करू हे पुराव्यासहित दिलेलं आहे. तरी सुद्धा ह्यांना ठाम हे लोक जराही ढिम्म आहेत, जराही हलायला मागत नाही. आणि शेवटी हळूहळू हा जनतेमध्ये रोष प्रचंड प्रमाणावरती व्हायला लागलेला आहे. जनतेलाही अपेक्षा होती, जर ते ऐकत नसतील तर लोकशाही पद्धतीने रस्त्यावर यायला पाहिजे, रस्त्यावर येऊन या सगळ्या तीव्र भावना दाखवल्या पाहिजे. जर तरीसुद्धा फरक पडला नाही तर मात्र जनता निवडणूक आयोगाला किंवा निवडणूक आयुक्तांना रस्त्यावर फिरवायला देणार नाही आणि सत्ताधाऱ्यांची नाकेबंदी करतील, अशा तऱ्हेची तीव्र भावना आहे.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत, जवळपास पंच्याहत्तर हजार कोटींचा बजेट असलेली आपली मुंबई महानगरपालिका आहे. तर या महानगरपालिकेमध्ये आज अस्तित्व दिसतंय, शिवसेना भगवा फडकेल असं वाटतं?
अहो, गेली पंचवीस वर्ष सातत्याने महानगरपालिका आमच्या ताब्यात आहे. मुंबईकरांचं एक समीकरण आहे किंवा मुंबईकरांच्या मधला हा ठाम निर्णय आहे. Mumbai Mahanagar Palika ही नेहमीच मुंबईकरांनी बाळासाहेबांच्या विनंतीनुसार शिवसेनेकडे दिली. आज उद्धव साहेबांच्या का कामाचा धडाका, आदित्य साहेबांच्या कामाचा धडाका बघून हे मुंबईकरांचं हे ठरलेलं आहे. महापालिका आणि आम्ही हे एक नातं आहे, त्याच्यामध्ये कधीही फरक पडणार नाही का त्याच्यामध्ये कुठलीही गॅप येणार नाही. मुंबईकरांचा आमच्या विकास कामांवरती भरोसा आहे आणि त्या भरोशानुसार येणाऱ्या निवडणुका ही आमची आमचा आमचं यश हे निश्चित आहे. म्हणूनच हे लोक निवडणुका टाळण्यासाठी अशा तऱ्हेचे षडयंत्र करतायत.
शिवसेनेचं जे पूर्वापार निवडणूक चिन्ह होतं धनुष्यबाण, ते जाऊन आज उद्धव साहेबांनी मशाल हाती घेतलेली आहे. ती मशाल दगदगेल आणि भगवा फडकेल असं काही या सभेच्या नंतर वातावरण तयार होईल असं वाटतं?
मशाल तर घरोघरी पोचलेली आहे, लक्षात ठेवा. निशाणीबद्दल आता कुठेही आमच्या मनामध्ये धास्ती नाही, आम्ही निर्धास्त आहोत. फक्त निवडणूक कधी डिक्लेअर होते याची आम्ही वाट बघतोय.
फक्त निवडणूक कधी डिक्लेअर होते याची वाट पाहिली जाते आणि पुन्हा मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा फडकेलच असा विश्वास आमदार सुनील शिंदे व्यक्त करतात. धन्यवाद. Thank you.